शहरातील प्रत्येक चौका चौकात काही दिवसांपासून तृतीयपंथीय सिग्नलवर थांबणाऱ्या नागरिकांकडे भीक मागताना दिसत आहे व नागरिकही त्यांच्याशी कुठलाही वाद न घालता त्यांना पैसे देतात. मात्र नागरिकांनी पैसे देण्यास मनाई केल्यास ते तृतीयपंथीय त्यांना शिव्या घालत निघून जातात. असाच काही प्रकार शहरातील असलेल्या सेवन हिल उड्डाणपुलाखाली घडला. याबाबत जनजागृती हेतू डीसीपी नवनीत कावंत यांनी व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांना सविस्तर माहिती दिली आहे.
हे बघा, आपलं शहरमध्ये जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट जे मोठे मोठे चौक आहे, सेवन हिल चौक आहे, तुमचा API corner आहे, सिडको बस स्टँड आहे, क्रांती चौक आहे, तिथे बरेचदा काय होतात की लोक भीक मागतात आणि भीक मागण्याची त्यांची पद्धत पण वेगळी असते. ते वाहनाला थांबवतात, बलजबरीने त्यांच्याकडून पैसे घेतात, पैसे नाही दिले तर त्यांना शिव्या देतात आणि ते it's sort of extortion त्यांचं चालू होता. आमच्याकडे लोक त्यासाठी ते तक्रार द्यायला पण घाबरतात, पण आम्ही सुमोटो त्यामध्ये ॲक्शन घेतलेली आहे. Maharashtra मध्ये Maharashtra Prevention of Begging Act आहे, त्यामध्ये भिक्षाला प्रतिबंध ठेवलेला आहे Maharashtra गव्हर्नमेंटने. तर त्या ॲक्टच्या वापरून आम्ही काल 4 लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मी पूर्ण आमची पोलिसांना मी हेच सांगितलेलं आहे, जिथेही लोक असा बलजबरी करताना दिसत आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटकसुद्धा आम्ही करणार आणि त्यांच्यावर खटला दाखल करून प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा आम्ही घेणार. मी नागरिकांना हेच आवाहन करतो की मला माहीत आहे लोकांना ह्याचा त्रास होत आहे आणि तुम्ही ॲटलिस्ट माझ्याकडे यावा एखादा. It's a form of extortion, एक एक्स्टॉर्शनचा प्रकार आहे. पण जोपर्यंत आम्हाला तक्रारदार येऊन आम्हाला तक्रार देत नाही त्यामुळे तोपर्यंत आम्ही सुमोटो एक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल करू शकत नाही. तर तुम्हाला कुठेही प्रकारचा तक्रार झाला, तुम्हाला त्याचा इश्यू झाला तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता, आम्ही नक्की तुमची मदत करेल. आणि भिक्षेला प्रतिबंध Maharashtra शासनाने केलेला आहे, तर त्यासाठी मी सगळ्या लोकांची अपेक्षा करतो की त्यामध्ये पोलिसांना आणि नागरिकांच्या त्यामध्ये सहयोग राहील.